हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपण ह्या 6 फुटाच्या पट्ट्यामध्ये आलो आहे बरं का. लावणीचा ऊस आहे आणि ह्या सलमाला एक महिना झाला आहे. आता एक महिना कंप्लीट झाला आहे. तर आता ऊसाचा फुटवा पण भरपूर चालू आहे. आणि आता आपण काय करतो आहे, 1 एकरसाठी आपण 2 ट्रायल्या प्रेसमड मागवलं होतं. ते प्रेसमड टाकायचं काम चालू आहे. आणि बघा, आता प्रेसमड टाकल्याच्या नंतर अजून एखादी पाणी देऊन आपला जूनच्या अगोदर ह्या सलमाला आपल्याला असं इकडं दोन्ही साईडनं कुळं मारून, भरमदात पण असं कुळं मारून किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं कसं पण ह्याला असं गाडायचं आहे. आणि टोटल पुन्हा अख्ख्या रानामध्ये काळरान आहे समजून आपल्याला उडीद टाकायचं आहे. तर उडीद कंप्लीट वापल आणि उडदामुळं काय होईल तर तणाचा बंदोबस्त, टोटल तणाचा बंदोबस्त होईल आणि आपल्या जी मुख्य पिकाचं जे पोषण होणार आहे ते सगळं पोषण आपलं होणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतो मी प्रेसमध्ये इथं टाकलेली. हे आमचा ग्रुप आहे बरं का. हे बघा, हे मळी भरत असलेले हे आमचे पाहुणे पण आहेत, आमचे बागीन पण आहेत. हे बघा, असा ग्रुप आहे दोघा चौघाचा. ते बघा, तिकडे एक आमचे मिलिटरी मॅन साहेब आहेत, रिटायर मिलिटरी मॅन साहेब आहेत. सगळे प्रेसमध्ये टाकायला मदत करू लागलेत बरं का. तर तुम्ही अजिबात काळजी करू नका कशाची. तर माझ्या आपल्या जे मुख्य पिकाला पोषणासाठी कोणचे घटक लागणार आहेत, काय लागणार आहेत, तिच्याबद्दल तुम्हाला डोकं चालवायची गरजच नाही. हे मोटाडमध्ये जर आपण एवढं बी केलो तर भरपूर भरपूर आपल्याला फायदा होत राहणार आहे. वरचेवर आपल्याला कसं आहे, अंतर जास्त ठेवून हेच करायचं आहे. तर रिझल्ट कसे येतील? एक एक संपेपर्यंत दुसरं तयार पाहिजे. आता आपण ह्या ऊसाला काय केलं आहे, 3 बेवडाचे पिकं केलेत अगोदर, नंतर ऊस लावल्यावर ऊसामध्ये हरभरा पण केला होता. तर बेवडाच्या पिकावर आपला ऊस वापला, बेवडाचे 3 पिकं केल्यामुळं हवेतला नायट्रोजन जे स्थिर झाला त्याचा पण आता बघा ऊसाचा कलर पण बघा. तर हे एक संपेपर्यंत एक तयार करायचं. आता 3 बेवडाच्या पिकाचं जे विटॅमिन जमिनीत साठलेलं होतं ते संपत जर आलं की आपण नंतर अजून ऊसात हरभऱ्याचं पीक घेतलं. आता हरभऱ्याचं संपत येऊ लागलं आहे, आता सलमाचं आपण करतो आहे. सलमाचं संपत येईपर्यंत अजून आपल्याला उडदाचं मध्ये म्हणजे द्विदलचं धान्य टाकायचं आहे.
तर असं करत करत सेंद्रिय शेतीमध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला सेंद्रिय शेती करायचं आहे आणि जास्त डोकं लावायचं नाही. जसं भगवंताने दिलेला मार्ग आहे, थोडक्यात आपलाही रामबाण फॉर्म्युलासुद्धा म्हणता येईल. जास्त टेक्निकल, जास्त अभ्यास बी करणं वाईट नाही, पण जास्त आता ज्या शेतकऱ्याला काही काही विटामिनचे घटकाचे नावच माहीत नाहीत, बोरान म्हणा, कॅल्शियम म्हणा, जस्त म्हणा, तांबे म्हणा, आता जी काही घटक आहे सूक्ष्म अन्नद्रव्याचे, हे काही माहीत नसणाऱ्यासाठी एकदम तिच्या पुढलं आहे. तर आपण अजून पुढल्या व्हिडिओमध्ये सुद्धा भेटत जाऊ. ठीक आहे.